नमस्कार. तुमची किचनमधली धावपळ कमी करण्यासाठी आणि जेवण अधिक चविष्ट बनवण्यासाठी मी घेऊन आले आहे खास cooking tips and tricks. या सोप्या टिप्स वापरून तुम्ही तुमचा वेळ वाचवू शकता आणि जेवणाची चवही वाढवू शकता. तर चला पाहूया. टीप नंबर 1, कोणतेही कडधान्य शिजवताना त्यात 1 चमचा मेथीदाणे घालावेत. यामुळे कडधान्य पचायला हलके जाते. टीप नंबर 2, डोसा कुरकुरीत बनण्यासाठी बॅटरमध्ये 1 चमचा साखर आणि 2 चमचे बेसन घालावे. डोसे कुरकुरीत बनतात. टीप नंबर 3, पास्ता आणि नूडल्स बनवताना जर उकळत्या पाण्यात तेल टाकले तर ते नूडल्स एकमेकांना चिकटत नाहीत. टीप नंबर 4, कारल्याची भाजी करताना कारल्याला मीठ लावून फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवा, कडूपणा कमी होईल. टीप नंबर 5, साबुदाणा भिजत घालून त्यात 1 चमचा तेल घालावे, म्हणजे साबुदाणा मोकळा सुटसुटीत होतो. टीप नंबर 6, मसाला खराब होऊ नये म्हणून यासाठी त्यात हिंगाचे खडे ठेवावे. टीप नंबर 7, डोसा, इडली, आप्पे करताना त्यामध्ये अर्धा वाटी सोयाबीन वाटून घालावा, यामुळे त्यातील जीवनसत्व वाढते. टीप नंबर 8, इडलीचे पीठ भिजवताना त्यात सोडा किंवा बेकिंग पावडर न टाकता कांद्याच्या तुकडे पिठात बुडवून ठेवावे. इडलीचे पीठ छान आंबते. टीप नंबर 9, रेस्टॉरंट स्टाईल पावभाजी घरीच बनवायची असेल तर थोडी कसुरी मेथी आणि काश्मीरी मिरचीची पेस्ट वापरा. भाजीला रंग व चव दोन्ही छान येतात. टीप नंबर 10, बटाटे उकडताना मधोमध चीर द्यावी, त्यामुळे साल लवकर निघते तसेच बटाटे लवकर शिजतात. टीप नंबर 11, पीठ मळून झाल्यावर त्याला वरून तेल लावावे व हवाबंद डब्यामध्ये ठेवावे. डबा फ्रीजमध्ये जरी ठेवला तरी पीठ नरम राहते, पीठ काळे पडत नाही. यापैकी कोणती टीप आपल्याला आवडली ते कमेंटमध्ये अवश्य सांगा. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.